बोल ना काय विचार केला तू कसला कसला म्हणजे रोज रोज ती सांगायचं का, नाए का, का तुल तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का नाही कळत मला ना त्या बांधगडीत पडायचं असं कस नाही पडायचं मला आवडतच तू मग हसते कशाला बघून कोण हसले कधी हसले तुला बघून मी खरं बोलत जा कधी तरी मला नाही पडायचं तुला आणि अजून पण नीट तुला मी काय करणार आहे तू दाखवते तिथे काय करणार आहे एकदा सांगितलेला कळत नाही का तुला नाही कळत मला तुल हो तुला एवढंच वाटत असेल ना मग ते असत सांगायच होतं एवढं चार पाच वेळा विचार काय झोपली होती तुला कोण होत मग ये मग माँ पाठीमाग पाठीमागे पेट्रोल फुका येते का सांग सोडून तो मागे बसतोय मी तुला काय आमंत्रण दिले जेवा लागत थोडीच आहे तुला अजून पण सांगते नको तू माग येऊ नको माझी तुला कसं काय कळत नाही प्रेम राह तुझ्यावर मला आवडत नाहीस ना तू त्याला मी काय करू नाही आवडत होय ना आज ना उद्या बदलशील तू आवड बदलणारच आहे ना तू जर सांगत नाही तू दुसरा कोण आवडत ती पण नाही हे मा रोज चाललंय कॉलेज दिलं सोडून घरची नापास झाल्यावर हो काय म्हणते जा ना मग तू कॉलेजला तू माझ्या पाठीमाग तू जायचा काय संबंध आहे काय संबंध आहे तुला तीच तीच गोष्ट सांगावं लागते का नाही मला नाही पाडायचं भानगडी जातो घरी मला चिडीला आलो नको नीट सांगते नाही मला काय माहित नाही तुला सांगितलं का माझ्या पाठीमाग येऊ नका तू नाही मला ती काय सांगू नको तू ऐक ऐक की तू काय असं ती मला आज सांगून टाक फायनल फायनल तुला अजून पण सांगते लोक बघतात बघू दे पाटी मागे येऊ नको तुम्हाला ओळखलं नाही मला शाळा शिकायची तू पण कॉलेज कर तुझं मला असल्या बांधगडी पाडू नको तो सांगते तू कशाला आडवलंय तवा तुला काय शाळेत जायला आडवलंय तू कॉलेजला जायला आडवलंय कशाला आडवलंय मी तुला कर ऋषी कॉलेज नाही का तुला हाय की इथं काय करताय काय नाही चालू होतं कॉलेजला काका तुला सांग ना ती माझ्या पाठी पुन्हा गेला चला नाही म्हणलं तरी मला प्रपोज टाकला तरी मला उगच काय रे असलो उद्योग करायला आलो इथे तस नाही दादा पण काय दादा उतर रे अरे थोडंफार फार आहे का नाही हा गावातलीच पोरगी ना आपली ती ऋषी कॉलेज तिकडे राहिलं इकडे कुठं वस्तीवरती कुठं कॉलेज नाही नाही इकडे दुसरंच कॉलेज भरत असेल अरे थोडीफार तरी जाण ठेव हो? बापा नीला का काय काय करतोय तुला कॉलेजला पाठवतोय तिकडे रानात आजपतो ना बाप तुझा इकडे बोरी कळत नाही का तुला राहण्यात आदप तर का याचा बाप आणि रानातली कामं करून रोजानी कामाला जाते आणि तेव्हा याला कॉलेज आहे हे गाड्या घोड्यान कशात जेवर हो रे तुमचं तेवढी जाण पाहिजे ना त्याला मग त्याला अक्कली हाय का नाही आई भेटतय म्हणल्यावर काय गरजच नाही काय करतोय बाप काय घेणं देणार आपल्याला तस नाही पण मी काय त्याला टाइमपास साठी नाही लग्नासाठीच विचारतोय दादा अरे पण घरचे आहेत ना ते त्यांचं बघते ना काय गरज आहे पुढचं उरकायची आपल्या शिका ना जा ना ते करा ना जे करायला पाठवतात हो घरचे ते तुझी लायक आहे का अजून पोरगी बघायची काय स्वतःच्या पायावर उभा आहे का तू लग्नासाठी बघतोय तू मान्य आहे चला तुझा काय नसेल वाईट आहे तू अरे पण तू करतो काय उद्या आला ते जवाब विचारलं काय करतो काय करतो तू बाबाच्या पैशावर गाडी घेऊन हिंडतो रुपया कामवायची अक्कल नाही आपल्याला घालवायची अक्कल आहे कमवायची तर नाही काहीतरी बनवा चांगलं शिका नोकरी पाण्याला धंद्याला लागा नाही तर शेती नीट करा अरे लोकांनी चार चौघांनी नाव काढलं पाहिजे तुमचं आणि मग तुम्ही पोरी बिरी बघा ना तिची कशाला तो घालवतो वस्तीवरती तिला लो काही लोक ओळखत नसतात का तिला काय म्हणते ना अजून तेच करायचं का मग तिने यायचं मग बांधणं घेऊन परत घरी तुमचं पोरग मला आणि विचारतय तेच करायचे धंदे आहे ना मिटवा मिटवीत आयुष्यभर तर लास्ट सांगा ते बघ बघितलं का तुला तू ह्याच्या बरोबर आल ती का तुला थांबवलं लागलो असलो उद्योग करतो हे बघ परत यांनी जर तुला अडवलं किंवा यांनी काय बोलला जरी तुला त्रास दिला तर मला येऊन सांगायचं बरं का याची चांगली चमडी चा उधारतो मी जातो लास्ट सांगितलं लक्षात ठेव हो। नाही तू पण परत पोरींच्या मागे हिंडता दिसला ना आता मी आणले पुढे तुझ्या बापाला येऊन सांगन मी सगळं उद्योग कळलं का नाव घालवतो काय तू आपलं चांगलं बन काहीतरी हो आणि मग पोरींच बघू आपण जा आता पाळा कॉलेजला जा नाही वाढ चाललं पुरी बघायला चल पुढे